किती? अठ्ठावन्न झाले.
साठ.
चारशे दहा, चारशे पंधरा, चारशे वीस, चारशे एकवीस, चारशे पंचवीस, चारशे तीस कोणला मांडू?
एकवीस. बारीक माल.
चारशे तीस कोणला मांडू?
चारशे एकवीस ठीक आहे.
चारशे तीस रुपये कोणला मांडू?
मांडवले सरांना त्यांचं प्रेम आहे त्याच्यावर.
मांडू का सर? कांदे काय ते?
कांदे मुरलेले.
पाहिजे हो ते. हो बोला. हे काय? पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. सरपंच अठ्ठावीस. ते मार का?
बाळासाहेब मांडले का तुम्हाला मांडले? एकशे एकवीस.
एकशे एकवीस, दोनशे, दोनशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे वीस, दोनशे तीस, दोनशे चाळीस कोणाला मांडू? हा, दोनशे पन्नास आहे ते चोर आहे जरा.
ठीक घेतले आता त्या मांडा ना.
साठ रुपये.
हे बाबा, अरे काय?
हे ना बोलून घे तू. भांडण नाही ते कुठं नाही. साठ रुपये, बासष्ट रुपये.
बासष्ट मांडा.
आते काय बापू बाबा? चारशे तीस, एकतीस रुपये, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, अभंगी चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये.
एक ही एक ही सात आठ एक है.
एक ही वक्कल इंदे काय? बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर रुपये,
पासष्ट करा आपण, चला.
तू बोलला तर पाच टक्के वाढते.
सत्तर,
एकाहत्तर करा आपणचे.
एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, चारशे पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर.
शहात्तर करा.
शहात्तर, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये,
पंच्याऐंशी. सत्याऐंशी.
करा नव्वद.
नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव म्हणजे शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे एक्कावन्न, बावन्न,
एक्क्याण्णव. त्र्याण्णव. मांडा आता. एकशे एक्कावन्न.
पंचावन्न.
एकशे पंच्याहत्तर झाले, शहात्तर झाले, एकशे पंच्याऐंशी झाले, शिवंदा बोल, नव्वद झाले, दोनशे एक रुपया, दोनशे एक रुपया.
दोनशे एक पापा.
काय करू शिवंदास, काय करू?
पापा.
म्हणून बोलो. सव्वाशे,
घ्यायचे होते दादा.
पापा.
सव्वाशे रुपये, एकशे तीस रुपये, एकशे चाळीस रुपये पापा.